जोहार, आपकी जय. मी RAANURADE sir, BARDI. मारुती चितमपल्ली, निसर्गाचे शब्दकार आणि आदिवासी ज्ञानाचे संवर्धक. मारुती भुजंगराव चितमपल्ली, 12 नोव्हेंबर 1932 ते 18 जून 2025 हे मराठी साहित्यातील एक थोर निसर्गलेखक, पक्षीशास्त्रज्ञ, वन्यजीव संशोधक आणि अरण्य ऋषी म्हणून ओळखले जाणारे व्यक्तिमत्व होते. त्यांचे सोलापूर येथील निवासस्थानी वृद्धापकाळाने झालेले निधन मराठी साहित्य आणि निसर्ग संवर्धन क्षेत्रासाठी अपूरणीय हानी आहे. प्रारंभिक जीवन आणि वनविभागातील योगदान. सोलापूर येथे गिरणी कामगार कुटुंबात जन्मलेल्या चितमपल्ली यांनी कोइंबतूर येथील स्टेट फॉरेस्ट सर्व्हिस कॉलेजमधून शिक्षण घेतले. महाराष्ट्र सरकारच्या वनविभागात 36 वर्षे सेवा देताना त्यांनी कर्नाळा पक्षी अभयारण्य, नवेगाव राष्ट्रीय उद्यान, नागझिरा वन्यजीव अभयारण्य आणि मेळघाट व्याघ्र प्रकल्प यांसारख्या ठिकाणी महत्त्वपूर्ण योगदान दिले. निसर्गाशी एकरूप होऊन काम करण्याचे आदर्श उदाहरण त्यांनी घालून दिले. साहित्यिक आणि वैज्ञानिक कार्य. चितमपल्ली यांनी 25हून अधिक पुस्तके लिहिली, ज्यात वैज्ञानिक दृष्टिकोन आणि ललित लेखनशैलीचा सुंदर संगम आहे. त्यांच्या प्रमुख कृतींमध्ये चकवा चांदण एक वनोपनिषद, आत्मचरित्र, पक्षीकोश, जंगलाचं देणं, रानवाटा, रातवा, निळावंती आणि पाखरमाया यांचा समावेश आहे. या पुस्तकाने निसर्गाचे सौंदर्य आणि रहस्य सामान्य वाचकांपर्यंत पोहोचवली. त्यांनी पक्षी, प्राणी, वनस्पती आणि मासे यांच्यावर पक्षीकोश, प्राणीकोश, वृक्षकोश आणि मत्स्यकोश यांसारखे कोश तयार करून ज्ञानसंपदा जतन केली. आदिवासींसाठी विशेष योगदान. चितमपल्ली यांनी आदिवासी समुदायांच्या ज्ञानाचा आदर करत त्यांच्या बोलीभाषा आणि पर्यावरणविषयक शहाणपणाला शब्दबद्ध केले. त्यांनी 13 भाषांचे ज्ञान आत्मसात करून आदिवासी जमातींशी थेट संवाद साधला आणि त्यांच्या पारंपरिक ज्ञानाला मराठी साहित्यात स्थान दिले. आदिवासींच्या बोलीभाषेतील अनेक शब्द त्यांनी मराठी शब्दकोशात समाविष्ट केले, ज्यामुळे मराठी भाषेची संपन्नता वाढली. त्यांनी आदिवासींच्या निसर्गाशी असलेल्या नात्याला आणि त्यांच्या पर्यावरण संवर्धनाच्या पद्धतींना वैज्ञानिक आधारावर मांडले. या कार्यामुळे आदिवासी संस्कृती आणि ज्ञानाचा गौरव झाला आणि त्यांचे अनुभव व्यापक समाजापर्यंत पोहोचले. पुरस्कार आणि सन्मान.
पद्मश्री 2025, भारत सरकारचा चौथा सर्वोच्च नागरी सन्मान. विंदा करंदीकर जीवन गौरव पुरस्कार 2017, महाराष्ट्र राज्य साहित्य पुरस्कार, जंगलाचं देणं 1989, रानवाटा 1991-92, रातवा 1993-94. विदर्भ साहित्य संघ पुरस्कार 1991 आणि भैरूरत्न दमाणी साहित्य पुरस्कार 1991. अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचे अध्यक्ष 2006, सोलापूर. वारसा. वयाच्या 84व्या वर्षी रामटेकच्या कालिदास संस्कृत विद्यापीठात प्राचीन भारतीय साहित्यातील पर्यावरण विषयाचा अभ्यासक्रम पूर्ण करणाऱ्या चितमपल्ली यांनी आयुष्यभर जिज्ञासा आणि समर्पण ठेवले. त्यांनी संस्कृत, जर्मन आणि रशियन भाषांचेही अध्ययन केले. त्यांच्या लेखनाने मराठी साहित्यात निसर्गचित्रणाची हिरवी वाट निर्माण केली आणि आदिवासी ज्ञानाला प्रतिष्ठा मिळवून दिली. त्यांच्या निधनाने साहित्य, निसर्ग संवर्धन आणि आदिवासी संस्कृतीच्या क्षेत्रात पोकळी निर्माण झाली आहे, पण त्यांचे कार्य पुढील पिढ्यांना प्रेरणा देत राहील. जोहार.